मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जवळपास एक आठवडा झाला आणि या एक आठवड्यामध्ये विविध चॅनल्स असतील, वृत्तपत्र असतील, माध्यमं असतील आणि यूट्यूबर्स असतील, या सर्वांच्या चर्चेचा विषय फक्त एकच व्यक्ती आहे आणि तो म्हणजे kunal kamra. आणि हा kunal kamra या आठ दिवसात एवढा लोकप्रिय झाला किंवा कुणालाही kunal kamra म्हणजे कोण, त्याचं काय प्रकरण आहे हे प्रत्येकाला ऐकावं वाटते, वाचावं वाटते, पाहावं वाटते. कधी काळी एक कवी, एक टीकाकार किंवा साहित्यिक या क्षेत्रात असणारी ही व्यक्ती या आठ दिवसामध्ये एवढी मोठी झाली की देश पातळीवरील सर्वच माध्यमं त्या कुणाल कामराला आता ओळखायला लागली आहेत. आणि त्याला कारण किंवा त्याला एवढं मोठं करण्याचं कारण असेल तर ती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची shivsena. काय कुणाल कामराने काहीतरी कविता म्हटली म्हणे शिंदेंच्यावर किंवा त्यांच्याशी संबंधित असलेली कविता म्हटली की ठाण्याची रिक्षा, चष्मेवाला वगैरे वगैरे काय आहे ते, आणि त्यावर एवढ्या मिरच्या लागल्या शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांना की त्यांनी कुम कुणाल कामराचा ज्या ठिकाणी कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाची किंवा त्या व्यवस्थेची किंवा तिथल्या त्या सभागृहाची प्रचंड मोडतोड केली, प्रचंड मोडतोड केली. आणि मोडतोड केल्यानंतर त्याच्यावर विविध पोलीस स्टेशन अंतर्गत विविध राज्यामध्ये गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि याचा कुणाल कामराचा माज जिरला पाहिजे यासाठी म्हणून शिंदे सेनेचे तमाम सर्व शिवसैनिक रस्त्यावर आले, महिला आघाडी रस्त्यावर आल्या आणि त्यांनी कुणाल कामराचा जेवढा पाहिजे तेवढ्या प्रमाणात विरोध करण्याचा प्रयत्न केला आणि सध्याही तो सुरू आहे. पण kunal kamra नावाची व्यक्ती अजूनही शिंदे सेनेच्या किंवा सरकारच्या किंवा देश पातळीवरून त्याच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्यांच्या बाजूला किंवा त्यांच्या त्यांना नामोहरम झालेली दिसत नाही. याचाच अर्थ असा आहे की कुणाल कामरांची जी अभिव्यक्ती आहे आणि त्यातून त्यांनी काही जे मत व्यक्त केलं, ही एक प्रकारची टीकात्मक दृष्टी त्याची आणि त्याचा राग की आमच्यावर, आमच्या नेत्यावर टीका का तू करतोस, तू कुठला साहित्यिक आहेस, कुठला कवी आहेस आणि तुला आमच्याच याच्यावर टीका करायचा काय अधिकार आहे, यासाठी म्हणून चिडलेली शिंदे सेना. आणि या शिंदे सेनेने खऱ्या अर्थानं कुणाल कामराचा जो टी आर पी आहे तो एवढा काही वाढवला मंडळी की कुणाल कामरासारख्या व्यक्तीचं कोणीही एखाद्या ठिकाणी जर कार्यक्रम ठेवला तर त्या कार्यक्रमाला सहजच सहजच लाख लोक हे सहजच त्या ठिकाणी उपलब्ध होतात किंवा त्या ठिकाणी हजर होतात. मंडळी, कधी कधी असं एखादी व्यक्ती कदाचित नियतीच्या मनात ते असेल की कुणाल कामराच्या तोंडून माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या प्रती किंवा त्यांच्या कामकाजा व्यक्ती बाबतीत काहीतरी मत व्यक्त करायचं त्याला उर्मी झाली आणि त्यातून त्यांनी एक ते कविता तिथं म्हणून दाखवली आणि त्याच्या मिरच्या ज्या काही शिंदे गटांना लागल्या आणि त्यावर जो काही आगडोंब महाराष्ट्रभर झाला आणि त्यामुळे विविध माध्यमांनी जेव्हा कुमार कामरा कोण, कुमार कामराची हिस्ट्री, कुमार कामराची कोणती कविता, कुमार कामरा किती कवी आहे, किती साहित्यिक आहे, अशा एका साहित्यिक कवीला एवढं मोठं केलं की त्यांची कुमार कामराची उंची हे आज रोजी एकनाथराव शिंदेपेक्षा मोठी झालेली आहे. साहित्यिक असतील, पत्रकार असतील, कवी असतील, हे आपल्या माध्यमातून व्यंगात्मक काही टीका करत असताना त्या आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, खूप महत्त्वाचे असतात. या अगोदरचा इतिहास जर आपण बघितला असेल, विविध राजकारणी असतील, मला शिंदेंना हे सांगावं वाटते की शिंदे साहेब, तुम्ही ज्यांना दैवत मानता त्या बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा कधी काळी शरद पवारांना मैद्याचं पोतं म्हटलेलं आहे आणि त्यावेळेस तर शरद पवारांचा अख्ख्या महाराष्ट्रभर गवगवा होता, एक दबाव होता. मुख्यमंत्री राहिले कित्येक वेळा की जे भाग्य बाळासाहेबांना मिळालं नाही, मुख्यमंत्री त्यांना होता आलं नाही. त्यांनी अनेक त्यांना मुख्यमंत्री केलं असेल पण ते स्वतः होऊ शकले नाहीत. तर त्यांच्या नेत्यांनी, बाळासाहेबांनी शरद पवारांच्या बाबतीत अशा पद्धतीनं साहित्य केलं, कारण बाळासाहेब सुद्धा एक चांगले व्यंगचित्रकार, टीकाकार होते आणि त्याचे तुम्ही चेले, म्हणजे त्यांचे बाळासाहेबांचे तुम्ही चेले, तर तुम्हाला जर तुमच्या अंगी ही अशी टीका एवढी पचली पाहिजे होती की उलट तुमच्याबद्दल कोणी ब्र शब्द बोलत नसताना एका कवीने तुम्हाला या रूपानं का होईना या रूपानं का होईना तुमची एक प्रसिद्धीच केलेली आहे. आणि राहिली गद्दार शब्दाची बाबतीत, जे जे तुम्हाला गद्दार शब्द किंवा तुमच्या तमाम कार्यकर्त्यांना जो शब्द तुमच्याप्रती गद्दार म्हटल्या गेलं त्या कवितेत, त्यामुळे जर वाईट वाटलं असेल तर आतापर्यंत कोर्टाने न्यायालयाने सूचना केल्यानंतरही हा गद्दार शब्द अजून निघलेला नाही. आणि गद्दार हा शब्द सर्वसामान्य शब्द आहे एकनाथराव, की एखाद्या मित्राशी मैत्री करताना त्याच्याकडून आपण खूप आपला मतभेद स्वा स्वार्थ करतो, साध्य करतो, त्याच्यासाठी आपण काय करायचं ते करतो आणि पुढे पुढे आपल्याला जर त्याचे विचार पटले नाही तर आपण वेगळं घर स्थापन करतो, वेगळं घर, वेगळा मार्ग चोखाळतो. तर अशा वेळेस म्हणणाऱ्यांनी जर आपल्याला गद्दार म्हटलं असेल तर ते त्यांचं मत आहे. तुम्हाला माहीत आहे ना आपण प्रामाणिक आहोत, तुम्हाला माहीत आहे ना की उद्धव ठाकरेंनी आपल्यावर काय अन्याय केले होते किंवा उद्धव ठाकरे काय करणार होते, तुम्हाला मुख्यमंत्री होऊ द्यायचं नव्हतं म्हणून त्यांनी काय काय शाळा केल्या, काय काय प्रयोग केले हे तुम्हालाच माहीत आहे. आणि त्यामुळे साहजिकच तुम्ही उद्धव ठाकरेपासून आपला आपले चाहते आमदार घेऊन कुठेतरी गेले आणि त्या ठिकाणी जे काही झालं त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रात मुख्यमंत्री होता आलं. खरं म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री पदाचे दावेदार असू शकत नाही किंवा नव्हते, किंवा उद्याच्या निवडणुका जर तुम्ही मुख्यमंत्री म्हणून जर घडवतोय किंवा घडल्या तर तुम्हाला मुख्यमंत्री या महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती होऊ देत नाही. ते त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने तुमच्यामध्ये असलेलं मोठेपण किंवा त्या मोठेपणाच्या माध्यमातून त्यांना उद्धव सेना किंवा बाळासाहेब shivsena संपवायची होती आणि त्यामुळे घरभेदी आपल्या निमित्तानं तिथे भेटला, त्यामुळे तो आनंद भारतीय जनता पक्षाने व्यक्त कर केल्यामुळे तुम्हाला काही काळासाठी मुख्यमंत्री केलं. मध्यंतरी झालेल्या या निवडणुका, या निवडणुकीमध्ये तुम्हाला समोर ठेवून मुख्यमंत्री तुम्ही पुढे करून निवडणूक लढवणार होते. देवेंद्रजींनी हे सुद्धा सांगितलं होतं की नाही, आम्ही शिंदेच्या नेतृत्वातच विधानसभेच्या निवडणुका लढवणार आहे आणि शिंदेच उद्याचे मुख्यमंत्री असतील अशाही पद्धतीच्या चर्चा खुद्द Devendra fadanvis यांच्या तोंडून आपण ऐकलेल्या आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत तुम्हाला मुख्यमंत्री होता आलं नाही. ते तुमचं भाग्य होतं की तेवढ्या काळासाठी का होईना तुम्हाला मुख्यमंत्री होता आलं. आणि अशा परिस्थितीत आपण मुख्यमंत्री होत नाही म्हणून जे काही तुम्ही दोन चार आठ दिवस जो काही त्रागा केला, आपल्या गावात गेले, शेतीत गेले, आले नाही, मोबाईल बंद ठेवले, प्रकृतीचं कारण दाखवलं आणि तरी तुम्हाला त्यांनी मुख्यमंत्री केलं नाही. शपथविधीच्या दिवशी सुद्धा आपल्या प्रती किंवा काय आदर दाखवायचा, अनादर दाखवायचा तो सुद्धा भारतीय जनता पक्षाने दाखवून दिलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्या खुर्चीवर पुन्हा बसता आलं नाही.
आणि उपमुख्यमंत्री म्हणून तुम्हाला ते घ्यावं लागलं, पद घ्यावं लागलं, कारण ही तडजोड आहे. खरं म्हणजे उपमुख्यमंत्री पद हे काही असं महत्त्वाचं पद नाही. एखादा मुख्यमंत्र्याच्या का तालमीतला एखादा मंत्री असणं किंवा त्याचे दहा पाच आमदार सांभाळून ठेवण्यासाठी म्हणून उपमुख्यमंत्री पद ही व्यवस्था आहे. मग ते अजितदादा असतील, तुम्ही असाल, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हेच पद सर्वात मोठं आहे. पण असं असताना मध्यंतरी म्हणजे या आठवड्यामध्ये एका कवी असणाऱ्या व्यक्तीनी तुमच्या प्रती अशा पद्धतीनं सांगलं. बरं, वाईट काय सांगितलं? तुम्ही स्वतःच म्हणत होत्या, तुम्ही स्वतः म्हणत होते की मी ठाण्यामध्ये ॲटो रिक्षा चालवली, रिक्षा चालवली, मी रिक्षा ड्रायव्हर आहे, ॲटो ड्रायव्हर आहे. आणि तुम्ही जे म्हटलं तेच त्यांनी म्हटलेलं आहे. तुमच्या डोळ्याला चष्मा असते, दाढी असते, तुमचं वर्णनच केलं आहे त्यांनी. आणि त्याच्या त्या अभिव्यक्तीतून जो राग तुमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आला आणि त्यामुळे जे जाळपोळ आणि जे काही चालू आहे जवळपास आठ ते दहा दिवसापासून, यामुळे निश्चितच एकनाथराव शिंदेच्या शिवसेनेने कुणाल कामराची टी आर पी वाढवून दिली आहे. आणि त्यामुळे निश्चितच kunal kamra हा उद्या जर एखाद्या राजकीय पक्षाने त्याला जर उचललं, मोठं केलं तर कुणाल कामरासारखी व्यक्ती ही सुद्धा तुमची जागा घेऊ शकते एवढं निश्चित. कारण जे कामाचं नव्हतं, जे गरजेचं नव्हतं ते तुम्ही करून बसले. खरं म्हणजे त्याहीपेक्षा सर्वात मोठं जो एक मध्यंतरी हे झाला विधानसभेच्या अधिवेशनामध्ये प्रयोग, की ज्यामध्ये तुमच्यासारख्या छप्पन व्यक्तीला मी पायाला बांधून फिरते असं म्हटल्यानंतर चित्रा वाघांच्या बाबतीत जी shivsena खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरेची आक्रमक व्हायला पाहिजे होती, त्यामध्ये सुषमा अंधारे वगळता इतर कुठलाही आक्रमक झालेले नाहीत, कुणीच त्यावर प्रतिक्रिया सुद्धा दिली नाहीत आणि ते शहाणे असल्यामध्ये तिथं थांबले. आणि चित्रा वाघ ह्या बोलून आपल्या बोलून काय बोलून गेल्या आणि चित्रा वाघांनी महिलांच्या बाबतीत किंवा महिला असताना सुद्धा अशा पद्धतीचं बोलणं हे कितपत चांगलं वाईट याची सुद्धा प्रचिती महाराष्ट्राने बघितलेली आहे. त्यामुळे एकंदरीत टीकाकार असतील, पत्रकार असतील, साहित्यिक असतील, यांच्या टीका ह्या निश्चितच राजकारण्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. आणि आपल्या संस्कृतीमध्ये म्हण आहे एकनाथराव की निंदकाचे घर असावे शेजारी. त्यामुळे एक निंदक जरी समजलं तरी त्याच्यावर प्राणघातक हल्ला करणे किंवा त्याच्या कार्यालयात तोडफोड करणे, त्या खुर्च्याची फेकफाक करणे आणि त्यासाठी म्हणून ज्या काही नियमानुसार तो खर्च तुमच्या लोकांना द्यावा लागला किंवा सरकारला ते द्यावा लागला असेल, ही नामुष्की जी आहे ही नामुष्कीसुद्धा तुमच्या शिवसेनेने केलेली आहे. आणि त्यामध्ये कुणाल कामराचा टी आर पी खूप वाढवून दिला आणि kunal kamra ही एक वेगळी व्यक्ती आता आगामी काळामध्ये आता राज्यामध्ये आणि देशा देश पातळीवर समोर आल्याशिवाय राहणार नाही.